राम कृष्ण हरी शेतकरी मित्रांनो स्वागत आहे आपला युट्यूब चॅनल शेतकरी राजा पंचन पंचण्या चॅनलवरती आज आपण मुल्यम बाजारामध्ये आलो आहोत गायींचा बाजारभाव बघण्यासाठी तर हा गाईंच्या बाजारभावामध्ये आवक पण भरपूर प्रमाणात आहे आज शेतकरी मित्रांनो तर कंटिन्यू व्हिडिओ पाहा आणि आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा तुमच्याकडनं हीच अपेक्षा आहे संपूर्ण व्हिडिओ पहा शेतकरी मित्रांनो आपण मूल्य बाजारामध्ये गायीचा रेट बघण्यासाठी आलो आहोत तर संपूर्ण व्हिडिओ पहा तर आज गाईच्या आवक पण भरपूर प्रमाणात बाजारामध्ये आपल्या मुली बाजारामध्ये गाई कालोडी मशी आपण बाजार कवर करणार आहोत म्हशीचा आणि कालोडीचा एक वेगळा व्हिडिओ पडेल एक दोन तीन दिवसांनी ते गाय विहिरी आहे शेतकरी मित्राची आपली गै विरी आलेली आपण गाय पूर्ण संपूर्ण आधी कवर करूया पूर्ण कशी गे ये कधी गाय शेतकरी काल का किती होता काय तिसरा किती चालली अकरा बारा, बारा चालली आताला शेतकरी मित्रांनो तर किती जाते म्हणता आहे किती परत सांगता येऊ पंचा पंचान्न हजार सांगता तू वायावर पुस्तक आहे किंवा बरोबर कुठलं गावात भूत मोबाईल नंबर सांगा तुमचा एकोनवद पंचाहत्तर ओके नाही धन्यवाद मित्रांनो गाय विलेली आहे कालच तर एक नव्वद पंच्याण्णवची किंमत सांगतात गै त्याची गाय आहे कडराती गाय होती आता हा एक गाय आपण कव्हर करतोय कासला वगैरे बघा तुम्ही पॅचला पण चांगली आणि तानात गाय आहे कवर निश्चित किती किती तिसरी दुसऱ्याला किती चालली बावीस लिटर दोन त्यामुळे अकरा अकरा काय किंमत सांगता एक पाच मित्रांनी पूर्ण कवर करून बाजार जरा थोडी दरामध्ये वाढ झालेली आहे सुंदरचा बाजार बघून बघा तुम्ही तर गाईची सड वगैरे बघा तुम्ही मग कव्हर करतो पॅच वगैरे चांगला आहे एक पाच सांगतात व्यवहारा बसतात तर किंमत तुम्ही होईलच तिसऱ्या कड जाताच मोबाईल नंबर एकोणव्वद पंचाहत्तर अठ्ठावीस एकोणनव्वद पन्नास भूताष्ट शेतकरी मैदाना मुली बाजारामध्ये आलेली गाय गई एकदम चांगली बाबा बेस्ट गई किंमत एक लाखच्या वरच सांगितलेली शेतकरी मित्रांनो इथे गाय आहे शिंग गाय आहे शिंग आहे तर ही गाय कवर करतो गाय कितीची गाई दुसरी गाय किती दिवस टायम आहे चार पाच दिवस किती सांगता ही पासष्ट पासष्ट काहीतरी व्यवहार असेल कमी होईलच किती दाती ही बरोबर मोबाईल नंबर सांगा नव्वद त्र्याऐंशी आणि ही तुमचीच आहेत ना दोन्ही पण या यावर पायलरू गे मी तर कवर करतो मागणी पात्र मग पूर्ण हिची काय किंमत सांगताय पंचावन्न हजार सांगतात पायलरूच तिला शिंगा वगैरे नाहीत बघा बिन शिंगे गाये पायलवर कारवड त्याचं पण कोण सांगतात व्यवहारावर कमी होईलच मस्त चमक वगैरे चांगली आहे गायची पूर्ण गायी कवर का करतो कासाला वगैरे काही मस्त झालेली ते किती त्याची गाईल पहिल्या रोय का किती पर्यंत सांगायची तुम्हाला पंच्याहत्तर हजार पंच्याहत्तर हजार पाहिलं जर तुम्हाला सांगितले तिन्ही गाई त्यांच्या शेतकरी मित्रांनो गाय दोन्ही बी चांगले कासाला पण गाय चांगले गेले कास पण कवर करतो मोबाईल नंबर सांगा त्र्याण्णव पंचवीस हा एकोणपन्नास चौऱ्याहत्तर सत्याहत्तर शेतकरी मित्रांनो जर गाई घ्यायची असल्या कोब्यावरती गाई विकायला असतं तिथं एकदम चांगल्या क्वालिटीच्या गाय असतं त्यांच्याकडे त्यांना तुम्ही फोन कॉल करून गाई खरेदी करू शकता तर असंच मूल्य बाजारामध्ये आपण गाईचं रेट आणि बघणार आहोत काय पद्धतीनं पर काय परिस्थिती चालू आहे तर तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पाहा तुम्हाला घर बसल्या गाईच्या किमती गाईच्या क्वालिटी गाईच्या आवक वगैरे सगळं समजून जाते त्यामुळे चॅनलला पण सबस्क्राईब करत जावा शेतकरी मित्रांनो इथे गाई टॉप क्वालिटीची कासाला विसाला आकर्षित केलेली एकदम कासी जबरदस्त कासे तर तुम्ही अभंगाची काय माहिती घेऊन किती वेळाची काय दुसऱ्या वेळाची का किती चालली हो पाहिलं त्याला बावीस रुपये चालले बघा दोन टायमात घास पूर्ण काही कवर करतो चालण्याला वेळेला मस्त दिसते गायला शिंग वगैरे नाहीत मुक्त वाट्यामधे काही येईल शेतकरी मित्रांगता येऊन काय सांगता येस एक पंचवीस एक पंचवीस एक पंचवीस सांगतात गावारा बसत कमी होईल हां कमी जास्त दुसरी आता गाय गची कास वगैरे करतो खूप शेतकरी मित्रांनो गाय एकदम जबरदस्त नजर राहावी लागण्यासारखी गाय खतरनाक गाय पॅच वगैरे बघू शकता कांदा वगैरे याच्यामध्येच आहे गाई प्योवर याच्यामध्ये मोबाईल नंबर सांगाय तुमचा एक्याण्णव अडुसष्ट पंच्याऐंशी सदतीस हा नाव काय गणेश माने नाव आहे यांच्याकडनं गाई अजून काही का तुमचीनचीच गाई आहे पण गणेश माने यांचा मोबाईल नंबर सांगेन तुला गाई कवर करतो व्यवहारात चालू आहे इथं हो किती होताची गाय किती होताची दुसऱ्या का पहिला त्याला किती चालली दहा अकरा कितीपर्यंत व्यवहार चालू होता शेतकरी मित्रांनो व्यवहार चालू असताना काय आपल्या जास्त व्हिडिओ मध्ये म्हणजे बोलता येत नाही इथे त्यांचीच गाय किरण माने यांची त्यांच्या गाई भरपूर चांगल्या क्वालिटी त्यांच्याकडे गाय असतात त्यांच्याकडे गाई खरेदी करू शकतात दुसऱ्या तिसऱ्या त्याचा गै यांच्याकडे मिळून जातात तुम्हाला शेतकरी आता आपण थोड्या वेळात हात मार थाप मारले बहिलेल्या गाईवरती तर ह्या गाईचा पंच्याऐंशी हजाराला व्यवहार झाला आहे तर अशी एकाच तशी गै असणारे तिसऱ्या त्याची पहिल्या त्याला दहा अकरा दहा अकरा त्यांनी मग शेतकऱ्याचं म्हणणं होतं तर ही गै आता बघा शेंगाडी गाय आहे फक्त तर ही एक पंच्याऐंशी हजाराला गै विकलेली आहे तर तुम्ही बघू शकता गाईच्या दरामध्ये कशा पद्धतीनं वाडं वगैरे आहे मगचा शिंगरचा बाजार कसा होता शेतकरी मित्रांनो एक बाबा आले ते गाईला घेऊन ते म्हणले आमच्या गायीचा व्हिडिओ काढा त्यांनी म्हणजे घेतो त्यांची पण गाई चांगली शेतकरी मित्रांनी कुरडू गावची गाई आणि बघू शकता गाईचे कास वगैरे कशी केलेली आहे एकदम जबरदस्त कास आहे आपण गाईची माहिती एक शेंग शेंग गाईची चांगली दिसायला कुठलं याच पाय काय बाबा एका शेतकऱ्याच्या वहीनं चार गायी दिसतात दाऊन ये आपण परत गायची गायीची शपरन माहिती घेऊ ही गाई कव्हर करतो कासाला वगैरे कितीच टाईम आहे गायला गेला दहा दिवस टायम आहे ह्या गाईला पाहिला रोय का दुसऱ्या हाताची गाय पहिल्या हाताला किती चालली वीस लिटर वीस लिटर चालली दोन्ही टायमा दोन्ही टायमाला आता किती पण स्वराज्य म्हणता म्हणताय मग सांगा पंच्याण्णव हजार पंच्याऐंशी पंच्याण्णव आणि सांगा पंच्याऐंशी म्हणजे व्यवहाराबुसार काहीतरी कमी होईल म्हणतात आणि ह्या गाईचं किती वाताची गाई एक लाख पाच एक लाख पाच हजार किंमत सांगतात किती वाजता दुसऱ्या हाताची गाय गाई कवर करू मित्रांनो पहिले पण गाय दुसऱ्या तास होती हे पण दुसऱ्या तासून गय कासाला वगैरे आहे ब्लॅक डॉग आहे एकदम असे ब्लॅक कलरमध्ये मिसायला आहे शेंगाडी मुक्त वाट्यामध्ये उपयोगी अशी गाय आणि त्याची किती सांगते किंमत हे ह्याच्या गायची किंमत किती सांगते पाच एक लाख पाच व्यवहारा पण सगळ्या ते कमी होईलच जास्त एक तीनची तिसरी गय शेतकरी मित्रांनो हे पण ही आडते आजत असल्यामुळं पूर्ण कवर करतो आदत घ्यायची काय किंमत असते ती तुम्हाला असं मंगल बाजारामध्ये म्हणजे कासाला वगैरे मस्त त्याची काय किंमत सांगताय लाख दहा एक लाख दहा हजार सांगतात वारापासून कमी होईल आजत असल्यामुळं आणि कासाला वगैरे मस्त आहे मोबाईल नंबर सांगा तुमचा शहात्तर वीस शहात्तर वीस छत्तीस छत्तीस चौतीस चौसष्ट आणि चौथी गय शिंगाडी गय शिंगा वगैरे आहे ती किती गय आहे ना तिसरी आताची गाय पूर्ण कव्हर करतो किती दिवस टायम आहे अजून यायला यायला किती दिवस टायम यायला आणि दहा दिवस आहे यायला गेला हिची काय किंमत सांगताय तिच्या पंच्याहत्तराला सांगतात जरा थोडी हायवे वरती किती आणि ही जे यांची गै आहे की किती पायलर पायलरू आहे अशी आहे दाताला तर ही पंच्याहत्तर हजाराला व्यवहार पासष्ट का पंच्याहत्तर किती ही लेखली त्याचा सहासष्ट पाचशाला व्यवहार झाला तर मित्रांनो तर तुम्ही बघू शकता अशा गायीच्या क्वालिटीच्या गै किती लागेल गाई तर सहासष्ट पाचशेला गाई पूर्ण कास वगैरे कव्हर करतो अशी गै असणारी कव्हर असणारी हा दर चालू आहे आता चालू आहे बाजारामध्ये तर आपण ह्यांच्या चारही गाई कवर केलेल्या आहेत तर तुम्ही ह्यांच्या कॉल करू शकताकडनं गाई जर तुम्हाला घ्यायची असेल तर शेतकरी मित्रांनो आपण मूल्य बाजारला गाईचं अशी गाय कवर केलेली आहे तर माझी एक विनंती तुम्हाला की आता काही भागामध्ये लंपीचा रोग आलेला आहे तर कमेंटमध्ये करून सांगा की कोणत्या भागात कुठं तुमच्या भागात कुठं लंपी वगैरे कोण व्हिडिओ ज्या भागातून बघत आहे तर शेतकऱ्यांना विनंती की तुम्ही त्या भागात तुमच्या लंपी आहे का मग जेणेकरून इतर शेतकऱ्यांना पण समजून जाईल की बाबा कुठल्या भागात आहे पण त्याची प्रिकोलशन काळजी काय घ्यायची गरज आहे तर तुम्ही आता आपण मुली बाजारामध्ये बऱ्यापैकी गायचा बाजारभाव कवर केलेला आहे तर असंच पुढील शनिवारी पण बाजाराचा भाव कवर केला जाईल त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ पाहत जावा चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा धन्यवाद शेतकरी मित्रांनो रामकृष्ण हरी